नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आज आपल्याला असं पाहायचं आहे की मामा कर्नाटकात गेले व चंडाबासोबत काय काय घडले, त्या कर्नाटकमध्ये काय घडलं हे आपण पाहू. मामांना कौल नसताना देखील मामा कर्नाटकात येतात. हलसीजनाथ अप्पांनी सांगितलेलं असतं की तू काही कर्नाटकात जाऊ नको व तुझ्यासाठी ते काही चांगलं नाही व तू जसा त्या कर्नाटकात जाशील तसे तुझ्या शक्त्या सर्व जातील, असं बाळूमामांनाच त्यांनी सांगितलेले असतात. तरी बाळूमामा म्हणतात, मला भक्तासाठी जावं लागेल व ते कर्नाटकला येतात. दुर्गाप्पाच्या सांगण्यावरून मामा तिथे येतात. आता आपण पाहतो त्या गावातील सर्व लोक खूप आनंदी होतात की मामा त्यांच्या गावी आले म्हणून. दुर्गाप्पा देखील खूप आनंदी होतो, पण दुर्गाप्पाचा भाऊ चंडप्पा ते त्याला काही बघवत नाही. तो म्हणू लागतो, मामा आता आपल्या गावी आले म्हणल्यावर आपली सत्ता जाणार, असे त्या चंडप्पाला वाटू लागतं. आता आपण पुढे पाहतो, मामा त्या गावातील लोकांची गारणं सोडवू लागतात, त्यांची मदत करू लागतात व त्यांचं कल्याण होतं. हे सर्व पाहून चंडप्पाला काही खपत नाही. चंडप्पाला जादूटोणा वगैरे करणं सर्व येत असतं. तो मांत्रिक तांत्रिक सर्व शिकलेला असतो. त्याच्या सहाय्याने तो मामांच्या मेंढरांची तोंडं बांधतो. तसे केल्यावर त्या मेंढरांना ना चारा खाता येतं ना पाणी पिता येतं. हे पाहून मामांना खूप वाईट वाटतं. असे दोन तीन दिवस निघून जातं व मेंढरं काहीच खात नाहीत. काही मेंढरं त्यातली मरून जातात. पण एके दिवशी बापू दुसऱ्या तांत्रिकाला घेऊन येतो, पण ते काही त्यालाही जमत नाही व असे करत करत जवळपास मामांचे तीनशे मेंढरं मरून जातात. जेव्हापासून मेंढरं काही खात नाहीत तेव्हापासून मामासुद्धा काहीही खाल्लेले नसतात. हे पाहून सर्व त्या गावातील लोकांना खूप वाईट वाटतं व ते सुद्धा रडू लागतात. मामांना काहीही करता येत नसतं, कारण त्यांच्या शक्त्या सर्व गेलेल्या असतात. व एके दिवशी मामांचे सेवेकर त्या चंडापाकडे जातात व चंडापाला सांगू लागतात, मेंढरांना तेवढं बरं कर बाबा म्हणून. व त्या दिवशी रातचीला चंडाप्पा पूजाला बसून मेंढरांची तोंडं बांधलेले काढतो व मेंढरं हे चारापाणी खाऊ लागतात. हे पाहून मामा व त्यांचे सेवेकर खूप खुश होतात. नंतर मामा ठरवतात की त्यांना चंडापाला भेटायचं आहे व ते चंडापाला भेटण्यासाठी त्याच्या घरी येतात. चंडापाला विचारतात, तू हे सर्व कशापायी केलंस आणि का केलंस, तुला काय पाहिजे होतं? चंडप्पा म्हणतो, मला फक्त तुम्ही आमच्या घरी यावं म्हणून मी हे सर्व केलं. चंडप्पा म्हणतो, मला वंशाचा दिवा पाहिजे आहे. मामा म्हणतात, ठीक आहे, तुला मिळेल, येत्या बारा मासात तुझ्या घरी पाळणा हलल, पण जे काही तू वाईट कर्म करत आहेस ते तुला थांबवायला पाहिजे आणि ते जे जादूटोणा करतोस, तांत्रिक करतोस ते सर्व बंद करायला पाहिजे. चंडप्पा म्हणतो, ठीक आहे, आजपासून मी बंद करतो. नंतरच्याला मामा तिथून निघून जातात. पुढे आपण पाहतो मामा ते गाव सोडून जात असतात. गाव सोडून जाताना तेथील सर्व लोक रडू लागतात व म्हणतात, तुम्ही आणखी काही दिवस इथे थांबा. मामा म्हणतात, नाही, मला मोरं जावं लागेल, कारण पुढे लोक माझी वाट बघत असतात.
मामा ते गाव सोडून गेल्यास त्यांची शक्ती गेलेली ती परत मिळते व तसेच काही दिवस निघून जातात, म्हणजे जवळपास बारा महिने निघून गेलेले असतात. इकडे समजते की चंडापाच्या पत्नीला मुलगा झालेला असतो व मामा ठरवतात की त्याच्या घरी आता जावं आपण. मामा चंडापाच्या घरी येतात. चंडापाला बोलतात, मी जे तुला काही सांगितलं ते तू व्यवस्थित वागलं, म्हणजे तू जादूटोणा वगैरे सगळं बंद केलं, हे चांगलं काम केलंस. मामाने सांगितल्याप्रमाणे चंडप्पाच्या मुलाच्या बारशाला येऊन त्या मुलाला दागिने घालतात व मामा तिथून निघून जातात. चंडप्पाला त्यांच्या घरचे विचारू लागतात की त्यावेळेस तुमच्यामध्ये आणि मामांमध्ये काय बोलणं झालं होतं. चंडप्पा सांगू लागतो की मामाने मला म्हणले की माझ्यामुळं तीनशे मेंढरं त्यांची मेली व हे सर्व कशापायी केलंस म्हणून विचारले. मी त्यांना सांगितले की तुम्ही आमच्या घरी यावं म्हणून मी हे सर्व केलं. मामाने म्हणले, बरं तुला काय पाहिजे आहे, मी आता आलो आहे तुझ्या घरी. तर तर चंडप्पा सांगतो की मला वंशाचा दिवा पाहिजे आहे. तर मामा म्हणतात, ठीक आहे तुला मिळेल, येत्या बारा मासात तुझ्या घरी पाळणा हलल. व मामांच्या आशीर्वादाने आपल्याला मुलगा झाला. हे ऐकून चंडप्पाच्या घरचे खूप खुश होतात. इथपर्यंत आपल्याला कर्नाटकमध्ये मामा येतात आणि चंडप्पासोबत काय घडतं हे सर्व पाहायला मिळतं. असेच पुढचे भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.